एखाद्या गोष्टीला थेट परखडपणे भिडणं हा शिवसेना प्रमुखांचा जसा स्वभाव तसा तो कोल्हापूरच्या मातीचाही गुण. म्हणूनच कोल्हापूरच्या मातीत शिवसेना अल्पावधीतच रुजली. माजी स्थायी सभापती चंद्रकांत साळोखे, माजी आमदार सुरेश साळोखे आणि माजी जिल्हाप्रमुख दिवंगत रामभाऊदादा चव्हाण यांनी प्रारंभीच्या काळात शिवसेनेला आकार दिला. गेल्या 10-12 वर्षामध्ये शिवसेनेत सातत्याने वादाची मालिका सुरू आहे. 2-3 नेत्यांभोवतीच वादाची मालिका फिरते. नवा जुना संघर्ष त्याला कारणीभूत आहेच. परस्पर सुसंवाद होतच नाही. झालाच तर खास कोल्हापुरी भाषेत संवाद होतो.
आमचे जिल्हा प्रमुख रवी इंगवले यांनी आयोजित केलेले आहे आणि या मेळाव्याला सुद्धा आमचे उपनेते संजय पवार, सहसंपर्क प्रमुख विजयराव देवणे यांच्यासहित सगळे पदाधिकारी उपस्थित असतील आणि एकत्रित काम करण्याचा ते निर्धार करतील. नाही, एक आहे की संपूर्ण kolhapur जिल्ह्यामध्ये अशी दुहीची भावना कुठेच नाही आहे. साहजिकच आहे, थोडंसं kolhapur शहरामध्ये अशा पद्धतीचे थोडे विसंवाद आमच्या लक्षात आलं आणि या दोघांच्या प्रयत्नातून थोडेसे जे काय मतभेद आणि विसंवाद आहेत kolhapur शहरामध्ये ते मिटवण्यामध्ये आम्ही यशस्वी होऊ.
नमस्कार, मी मनोज साळुंखे. थंबनेलला जो मथळा दिलाय, अरे पुन्हा पेटवा मशाली, या ओळी सुरेश भट यांच्या कवितेच्या आहेत. याचा अर्थ असा की झालं ते झालं, आता जरी अंधार असला तरी मरगळ, नैराश्य, झटका आणि नव्या आशेने, नव्या उत्साहाने पुन्हा कामाला लागा. Time to start a new chapter म्हणजे पुन्हा नव्याने संघर्ष करण्यासाठीचा हा संदेश आहे. हे आठवायचं कारण म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे पक्षाचा कोल्हापुरात मेळावा झाला. या मेळाव्याला पक्षाचे नेते माजी खासदार विनायक राऊत व पक्षाचे अन्य पदाधिकारी उपस्थित होते. शिवसैनिकांना आवाहन करताना त्यांनी सांगितलं की आगामी निवडणुकीत विरोधकांना म्हणजे विशेषतः शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाला त्यांची जागा दाखवा आणि विकासाची मशाल पेटवा. आपल्या पक्षात कोल्हापुरात परस्पर संवाद आणि समन्वयाचा अभाव आहे हे त्यांनी पत्रकार परिषदेत मान्य केले. म्हणूनच येथील प्रमुख नेत्यांमधील गटबाजीच्या पार्श्वभूमीवर एकत्रित हातात मशाल घेण्याचीही खऱ्या अर्थाने गरज त्यांनी अधोरेखित केली आहे. कारण एकता आणि संघर्षाचे हे प्रतीक आहे.
आपल्याला माहीतच आहे की उद्धव ठाकरे शिवसेनेला मशाल चिन्ह मिळालं आहे. पक्षाचं नाव व चिन्हाबाबतचे प्रकरण सध्या सर्वोच्च न्यायालयात आहे. 3 वर्षापूर्वी मूळ शिवसेनेत बंडाळी झाली, उभी फूट पडली. अख्खा पक्षच दुभंगल्याने गावागावात शिवसेनेचे दोन दोन गट तयार झाले. राज्यात दरारा निर्माण केलेल्या शिवसेनेला अत्यंत वाईट, जणू काही अंधाऱ्या काळातून जावे लागले. त्यामुळेच अरे पुन्हा पेटवा मशाली असं आव्हान उद्धव ठाकरे शिवसेनेचे नेते करतायत. पक्ष कार्यकर्त्यांच्यात ऊर्जा निर्माण करण्यासाठी हे आवश्यकही आहे. Kolhapur हा पूर्वी शेतकरी कामगार पक्ष व नंतर काँग्रेस राष्ट्रवादीचा बालेकिल्ला होता. परंतु 1990 नंतर शिवसेनेने कोल्हापुरात प्रचंड दरारा प्रस्थापित केला. अगदी ग्रामीण भागात शेवटच्या गावागावात सेनेच्या शाखा निघाल्या. शिवसेना प्रमुख दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेला सत्तेचं वैभव मिळवून दिलं. एखाद्या गोष्टीला थेट परखडपणे भिडणं हा शिवसेना प्रमुखांचा जसा स्वभाव तसा तो कोल्हापूरच्या मातीचाही गुण. म्हणूनच कोल्हापूरच्या मातीत शिवसेना अल्पावधीतच रुजली. माजी स्थायी सभापती चंद्रकांत साळोखे, माजी आमदार सुरेश साळोखे आणि माजी जिल्हाप्रमुख दिवंगत रामभाऊदादा चव्हाण यांनी प्रारंभीच्या काळात शिवसेनेला आकार दिला. शिवसेनेचा तो सुवर्णकाळ होता. सेनाप्रमुख दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील सत्ता काळात गोष्ट वेगळी होती. त्यांचं धगधगतं कणखर नेतृत्व त्यावेळी शिवसेनेच्या केंद्रस्थानी होतं. त्यांचं प्रत्यक्ष व अप्रत्यक्षपणे पक्षावर पूर्णपणे नियंत्रण होतं. त्यांनी मांडलेली भूमिका हीच पक्षाची अधिकृत भूमिका असायची, त्यात तडजोड नसायची. तसे अनेक पेच प्रसंग शिवसेना प्रमुखांच्या वाट्याला आले, पण त्या त्यावेळी त्यांनी त्यांच्या स्टाईलनुसार ते निपटून काढले. पक्षांतर्गत गटबाजीच्या संघर्षातून वाट काढत असताना त्यांनी पक्ष नेतृत्वाची आपली पकड कधीही ढिली होऊ दिली नाही. हे मान्य आहे की राजकीय पक्षात वेगवेगळे मतप्रवाह असू शकतात. ज्यांचं वेगळं मत तो पक्षाच्या अंतर्गत व्यासपीठावर मांडू शकतो. पण दुर्दैवानं आज कोल्हापुरात शिवसेना ठाकरे पक्षात तशी परिस्थिती राहिलेली नाही.
वर्चस्व व नेतृत्ववादातून नेत्यांमध्ये उघड भांडणं आहेत. त्यांचं प्रदर्शन अनेक आंदोलनाच्या दरम्यान झाले. प्रचंड गटबाजी आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत संघटनात्मक प्रभावी पक्ष बांधणीचं हीच गटबाजी शिवसेना ठाकरे पक्षासमोर प्रबळ आव्हान असणार आहे. 30-35 वर्षापूर्वी कोल्हापुरात ज्यांनी तो शिवसेनेचा कोल्हापुरातील वर्चस्वाचा काळ पाहिला, अनुभवला, ते जर सध्याची शिवसेनेची अवस्था पाहत असतील तर त्यांना कालची आणि आजची सेना मी असे का सांगतोय हे त्यांना समजत असेल. तर विषय असा आहे की सध्या कोल्हापुरात शिवसेना ठाकरे पक्षाची अवस्था अत्यंत कमकुवत आहे. पक्ष उभारणीचं मोठं काम आहे आणि अशा कठीण परिस्थितीत पक्षांतर्गत गटबाजीचे आव्हान तर आहेच, शिवाय आपल्याच पक्षातील विरोधी नेत्याचे खच्चीकरण करण्याचा डाव मांडला जाणं हे गंभीर आहे. एकाच सामाजिक प्रश्नावर शिवसेनेतीलच दोन दोन नेत्यांची दोन दोन आंदोलनं असं विचित्र चित्र कोल्हापुरात पाहायला मिळते. कुणाच्या आंदोलनात जायचं अशा गोंधळात सध्या शिवसैनिक असतात. त्यांची पण विभागणी झाली. शिवसेना ठाकरे पक्षाचे उपनेते व माजी जिल्हाप्रमुख संजय पवार व विद्यमान शिवसेना जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले यांच्यातील टोकाचा वाद थेट मातोश्रीमध्ये पोहोचला होता. रविकिरण इंगवले यांची जिल्हाप्रमुखपदी निवड झाल्यानंतर या नेमणुकीत आपल्याला विश्वासात न घेतल्याच्या रागातून संजय पवार यांनी उपनेतेपदाचा राजीनामा दिला होता. त्याच काळात पत्रकबाजी आणि स्वतंत्र पत्रकार परिषदांमधून एकमेकांच्या विरोधात तोफा डागल्या गेल्या. अखेर मातोश्रीमध्ये बोलावून घेऊन दोन्ही गटाची समजूत काढण्यात आली. तात्पुरता वाद शांत झाला, पण धुसफूस अद्यापही सुरू आहे. पद हे वादाचे प्रमुख कारण असते. एक जिल्हा प्रमुख पदाची आता 4 जिल्हा प्रमुख पदामध्ये वाटणी झाली आहे. रविकिरण इंगवले, सुनील शिंत्रे, वैभव उगळे व संजय चौगले असे हे 4 जिल्हा प्रमुख सध्या वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघात कार्यरत आहेत. असे असले तरी गेल्या 10-12 वर्षामध्ये शिवसेनेत सातत्याने वादाची मालिका सुरू आहे.
दोन तीन नेत्यांभोवतीच वादाची मालिका फिरते. नवा जुना संघर्ष त्याला कारणीभूत आहेच. परस्पर सुसंवाद होतच नाही. झालाच तर खास कोल्हापुरी भाषेत संवाद होतो. त्यापूर्वी आमदार राजेश क्षीरसागर विरुद्ध तत्कालीन जिल्हाप्रमुख संजय पवार व सहसंपर्क प्रमुख विजय देवणे यांच्यातील संघर्ष कोल्हापूरकरांनी पाहिला. त्यानंतर क्षीरसागर विरुद्ध इंगवले. शिवसेना फुटीनंतर आमदार राजेश क्षीरसागर सध्या शिवसेना एकनाथ शिंदे पक्षामध्ये आहेत. परवाच्या kolhapur दौऱ्यात शिवसेना ठाकरे पक्षाचे नेते विनायक राऊत यांनी पक्षातील गटबाजी मान्य केली असून एकीचं महत्त्व आपण संजय पवार, रविकिरण इंगवले व विजय देवणे यांना पटवून देऊ असे सांगितलं खरं, परंतु इंगवले, पवार, देवणे यांच्यातील यापूर्वीचे राजकीय वैर पाहता ते कसं जुळवून घेतात ते पाहावं लागेल. एका बाजूला भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाने कोल्हापुरात महाआघाडीसमोर तगडे आव्हान उभे केलं आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार, शिवसेना ठाकरे या पक्षातील कित्येक नेते, पदाधिकारी, मग ते माजी नगरसेवक, कार्यकर्ते यांनी महायुतीत प्रवेश केला. असे असताना महाआघाडीतील आमदार सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखालील काँग्रेस पक्षाला अद्याप राजकीय सूर सापडलेला नाही. शिवसेना ठाकरे पक्ष अस्तित्वासाठी धडपडतोय. त्यातच या पक्षातील गटबाजी म्हणजे आगीतून फुफाट्यात पडण्यासारखं आहे. अगोदरच पक्ष अडचणीतून वाटचाल करीत असताना गटबाजी ही शिवसेना ठाकरे पक्षासमोरील दुसरी मोठी आपत्ती ठरणार आहे. महाविकास आघाडीतर्फे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका लढवायच्या ठरल्यास येणाऱ्या निवडणुकीत त्यांना काँग्रेसवर अवलंबून राहावे लागणार हे वास्तव आहे. या संदर्भात महाविकास आघाडी नेत्यांची प्राथमिक बैठक कोल्हापुरात पार पडली. kolhapur जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी जागा वाटपाबाबत आमदार सतेज पाटील व स्थानिक नेते निर्णय घेतील असे सूतोवाच या बैठकीत करण्यात आले. याचा अर्थ असा की महाविकास आघाडीतील घटक पक्षांची सर्व मदार किंवा सर्व भिस्त काँग्रेसचे आमदार सतेज पाटील यांच्यावर असणार आहे.
या बैठकीला शिवसेनेकडून माजी खासदार विनायक राऊत, आमदार सुनील प्रभू, संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर, नितीन बानुगडे पाटील उपस्थित होते. संघटनेमध्ये जी मरगळ आलेली आहे, अंधकाराच्या गर्तेत जो पक्ष अडकलेला आहे, या पक्षाची जर तिमिरे हटवायची असतील तर एकत्र होऊन मशाल हाती घ्यावी लागेल. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत मशाल पेटून पुन्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला सत्तेचे गतवैभव प्राप्त होईल का हे पाहावे लागेल. धन्यवाद.